दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जे चिन्ह दिलेले त्याच्याशी साधर्म्य असलेले चिन्ह अपक्ष उमेदवारांना दिले गेले. याचा फटका पवारांच्या उमेदवाराला बसला. त्यामुळे शरद पवारांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहून विधानसभा निवडणुकीत ते चिन्ह वगळावे, अन्यथा सर्वोच्च न्यायालयात जाऊ असा इशारा दिलाय. शरद पवारांच्या गटाला तुतारी हे चिन्ह देण्यात आलं होतं. हे चिन्ह लोकांपर्यंत कमीत कमी काळात पोहोचणार नाही म्हणून पवार गट सर्वोच्च न्यायालयात गेला होता. तिथे आपल्याला राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह परत मिळावं अशी मागणी केली होती, परंतु सर्वोच्च न्यायालयानं ही मागणी फेटाळून लावली होती. यानंतर लोकसभेला काही मतदारसंघात निवडणूक आयोगानं पिपाणी हे चिन्ह अपक्षांना देत संभ्रम निर्माण केल्याचा आरोप पवार गटानं केला होता. सातारा आणि दिंडोरी मतदारसंघात पिपाणी चिन्हामुळे शरद पवारांच्या उमेदवाराला फटका बसल्याचा आरोप करण्यात येतोय. साताऱ्याचे उमेदवार शशिकांत शिंदे यांचा पंचेचाळीस हजार मतांनी पराभव झाला होता. पिपाणी चिन्ह असलेल्या उमेदवाराला सदोतीस हजार मते पडले होती. तसेच दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे यांनी केंद्रीय मंत्री भारती पवार यांचा एक लाख तेरा हजार मतांनी पराभव केला. परंतु पिपाणी चिन्ह असलेल्या बाबू भरगे यांना एक लाख तीन हजार मते पडली होती. एका मतदारसंघात पराभव तर एका मतदारसंघात विजय मिळूनही मते दुसरीकडे गेल्यानं पवार गटानं ही तक्रार निवडणूक आयोगाकडे केली आहे. लोकसभेला जो फटका बसला तो विधानसभेला बसू नये यासाठी शरद पवार राष्ट्रवादी गटाकडून हे पत्र पाठवण्यात आलंय. खुल्या निशाणीमधून पिपाणी हे चिन्ह वगळावे अशी मागणी या पत्रात करण्यात आली आहे. लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा, अन्यथा न्यायालयात जाणार असा इशाराही देण्यात आलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.